हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Crisp. Crispचा मराठीत अर्थ खुसखुशीत, कुरकुरीत, कुडकुडीत, ठिसूळ, करकरीत, काहीसा कडक, फळ, भाजी इत्यादी ताजे, टवटवीत, भरभर, स्पष्ट पण कोरडा, चलाख, वेफर्स, खुसखुशीत करणे किंवा असणे होत आहे. Crispला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This kind of biscuit is crisp. दुसरा वाक्य आहे, Bake until the pastry is crisp and golden. तिसरा वाक्य आहे, The air was fresh and crisp. चौथा वाक्य आहे, It was a crisp answer.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.